नुकताच साखरपुडा पार पडला होता. तसे दोघंही एकमेकांसाठी अनुरूप. कुठं म्हणून नावं ठेवायला जागा नाही. श्रुती सब इंजिनिअर होती सरकारी बांधकाम खात्यात आणि अंकित तो प्रायव्हेट कंपनीत मॅनेजर होता. तर असं हे जोडपं. एकमेकाला बघून सवरून पसंत केलेलं. अगदी लग्नापूर्वीच्या गाठीभेटीसुद्धा घरच्यांच्या परवानगीने झाल्या होत्या. म्हणता म्हणता लग्नाचा दिवस जवळ येऊन ठेपला. मोरपंखी साडीत श्रुती अगदी झक्कास दिसत होती. पण मग अंकितही काही कमी देखणा दिसत होता असं नाही. दोन्हीकडची मंडळी खुश. इकडे सुनेच्या आगमनाची तयारी तर तिकडे जावयाच्या मानपानाची. सगळा सोहळा उरकून तो श्रुतीला वाजत गाजत घरी घेऊन आला. आज त्यांची एकमेकांच्या सोबतीची पहिलीच रात्र. त्याची वाट पाहत खिडकीशी उभारलेल्या तिला त्याची चाहूल लागली. मनात विचार तरळून गेला. तो अनोळखी पण हवाहवासा वाटणारा स्पर्श आजपासून कायमचा माझा होईल. श्रुती, बस ना, उभी का तू? दमलीयेस ना तूही माझ्यासारखीच दिवसभर? मग आता झोप बघू. उद्याचा दिवस आहे आपल्याकडे अजून. ती आश्चर्याने त्याच्याकडे बघतच राहिली. त्याने मुकाट्याने उठून कपडे बदलले आणि उशी घेऊन सोफ्यात लवंडला. अंकित, पण आज तर आपली पहिलीच रात्र. किमान काही वेळ गप्पा तरी मारूया आपण. तू इथेच ये ना बेडवर. मी काही कोणी परकी आहे का आत्ता? असा सोफ्यात काय झोपतोस? हो, तशी तू मला परकीच. आजवरच्या भेटीत कधी बोललो नाही. पण आज सांगतो, तू बायकोच राहशील माझी नेहमी. पण तुला माझ्या आयुष्यातलं श्रावूचं म्हणजे श्रावणीचं स्थान मी कधीच देऊ शकणार नाही. खूप प्रेम करतो मी तिच्यावर आजही. पण तिला माझी नाही करू शकलो. माझ्या डोळ्यादेखत ती दुसऱ्याची झाली गं. त्याला ते सगळं आठवून हुंदका दाटून आला. घे पाणी पी. तिने पाण्याचा ग्लास शांतपणे पुढे केला. तुला राग नाही आला माझा? चीड नाही आली तुझी फसवणूक करणाऱ्या या माणसाची? आला. पण तुझ्या प्रामाणिकपणाने तो आला तसाच निघून गेला. पण एक सांगू? तू आजपासून माझा मित्र. अगदी पक्का. कारण तू मला सगळं खरं सांगितलंस. मैत्रीमध्ये अशीच पारदर्शकता असते. मी तुला सॉरी म्हणते, कारण तुझी डायरी इथेच होती आणि मी तिची दोन पानं तुझ्या परवानगीशिवाय वाचली, ज्यात तू श्रावणीविषयी लिहिलं होतंस. But you don't worry, 'cause I am not going to force you. मी काही तुझ्या आयुष्यातली तिची जागा नाही घेऊ शकत. पण माझी जागा निर्माण होई तोपर्यंत वाट पाहीन आणि प्रयत्नही करेन. तू बेडवर झोप, मी सोफ्यात पडेन. आणि अशा तऱ्हेने त्यांचा वेगळा संसार सुरू झाला. इतरांसाठी ते पती-पत्नी होते न एकमेकांसाठी मित्र-मैत्रीण. लग्न झालं. लग्नाची सुरुवात तसं पाहिलं तर नन्नाच्या पाड्याने झाली. पण परिस्थितीला हार जाईल ती श्रुती कसली? तिला अंकित मनापासून आवडला म्हणूनच तिने मनाशी ठरवून टाकलं की एक ना एक दिवस तीही त्याच्या हृदयाचा भाग होईल. बुद्धिबळाच्या राणीनं कोणी कोणी वजीर म्हणतात त्याला, पण नावात काय असतं एवढं? आपली लढून जिंकण्याची पॉलिसी मस्ट आहे. MP. निश्चय केला खरा, पण पट तर नुकताच कुठे मांडला होता. सुरुवात तर जोरदार व्हायला पाहिजे आणि झालेला वार कळता कामा नये. श्रुतीनं हळूहळू त्याच्या घरच्यांच्या मनात शिरकाव करत घराचा जसा काही कब्जाच घेतला. आपलं ऑफिस, घर, अंकित, त्याच्या आवडीनिवडी सगळ्याची अगदी व्यवस्थित सांगड तिने घातली. नेहाला अभ्यासात मदतीला वहिनीच लागायची. शिवाय कॉलेजमध्ये कुठलं फंक्शन असलं, मित्रमैत्रिणींसोबत कुठे भटकायला जायचं असलं तर आईकडे आजकाल श्रुतीचाच वशिला लागायचा. भूपेशचे मित्रांकडचे नाईट आउट्स वहिनीला सांगूनच व्हायचे. आईची भिशी पार्टी तीच प्लॅन करायची. दर पार्टीचा मेन्यू वेगळा असायचा, मग ती कुठल्याही भिशी मेंबरकडे असो. एवढंच नाही तर आई अलीकडे पंजाबी ड्रेस, कुर्ता, लेगिन्स सारखे कपडे घालून मॉडर्नपणाचा फील घेत होत्या. गंमत म्हणजे हे सगळं पप्पांनाही बायहार्ट आवडत होतं. त्या दिवशी ऑफिसला बाहेर पडता पडता तिच्या कानावर आई-पप्पांचा संवाद पडला. आजकाल तू पूर्वीपेक्षा सुंदर दिसतेस हं उम्या. काय हे, मुलाचं लग्न झालंय आत्ता आपल्या. या वयात कसले रोमँटिक होता? श्रुतीने ऐकलं तर काय म्हणेल ती? यावर खळखळून हसत पप्पा म्हणाले, आता या वयातही तू सुंदर दिसतेस हां, माझा दोष आहे का? तिच्या गालावर हसू उमटलं. पप्पांचं मॉर्निंग वॉक, औषध, डाएट सगळं ॲज it is follow व्हायचं तिच्यामुळेच. सकाळच्या गजरपासून तिची गडबड सुरू होई. आज कोण वार आहे, मग आज नाश्ता काय करायचा, औषधं गोळ्या कुठली कधी घ्यायची हे असायचं सगळं. शिवाय डायनिंग टेबलशी बसून रोजचा पेपर, त्यातल्या घडामोडी, न्यूज चॅनल्सवरच्या बातम्या, सिरियल्स, नाटक, सिनेमा, खेळ अशा अनेकानेक मुद्द्यांवर तिच्याशी गप्पा चालत त्यांच्या. येणाऱ्या पाहुण्यांना तर ती हल्लीच आलीय लग्न होऊन या घरात ते पटायचंच नाही. इतकी ती त्या घराचा एक भाग होऊन गेली होती. राहता राहिला तो अंकित. इतरांसमोर तिच्याशी वागता बोलताना एकदम मोकळा असणारा तो रूममध्ये गेला की स्वतःच एकटा होऊन जाई. तीही त्याला तसाच राहू देई. सुट्टीच्या दिवशी तिला जास्तीत जास्त वेळ घरच्या सगळ्यांसोबत घालवे ती. गेले काही महिने त्याच्या घराशी, घरातल्यांशी एकरूप झालेल्या तिला तो पाहत होता. त्याच्या घरच्यांचं तिच्याशिवाय पान हलायचं नाही. हे हवं तर श्रुती, ते हवं तर श्रुती, इथं जायचं श्रुतीला ने, तिथं जायचं तिची सोबत घे, असं करायचं तिला विचार, तसं करायचं तिलाच सांगेल. जणू काही तो नव्हताच त्या घरचा कुणी. सून म्हणून ती नाही हाच आला असावा तिने इतकी सगळ्यांना तिची सवय झाली होती. कधी कधी तिची चिरफाड व्हायची त्याची. आणि मग तो कारण नसताना बरसायचा. नेहा नाही तर भूपेशवर. किंवा मग छोट्या छोट्या गोष्टींवरून चिडचिड करत राहायचा. विचारलं की म्हणायचा काही नाही. असं वागल्यावर कोण राहणार त्याच्या वाऱ्याला उभं ना? श्रुतीला तर काय आयतीच संधी मिळाली. आई कधीमधी म्हणायची त्याला, का रे अंकी, हल्ली फारच चिडचिडा झालायस तू. सगळं नीट आहे ना? ऑफिसात नाही ना काही बिनसलं? बोलत जा रे. असा घुम्यासारखा नको बसूस. आमच्याशी नाही किमान बायकोला तरी सांग. गुणाची आहे भरपूर. नक्की काहीतरी उपाय सांगेल तुला. झालं म्हणजे इथेही तिचंच गुणगान. ते ऐकलं की त्याच्या कपाळावरची आठी आणखी चढायची. त्याचे हे असले मूडस्विंग्ज पाहिले की तिला जोर चढायचा आपली खेळी खेळायला. एकदा तर तो म्हणालाच तिला रागाने, मैत्रीण म्हणालोय तर तशीच राहा. उगाच माझ्या घरच्यांना आपलंसं करून माझ्या मनातल्या श्रावूची जागा घेशील असं वाटत असेल तर ते होणार नाही हे नीट समजून घे. मी पुन्हा पुन्हा सांगणार नाही. त्याचा चढलेला आवाज खोलीच्या बाहेर आला तशा आई उठल्याच.
काय झालंय बघायला. पप्पांनीच थांबवलं त्यांना. थांब, त्यांना येऊ देत आपल्याकडे. तू नाही त्यांच्या वादात पडायचं. 6 महिन्यांनी ऑफिसला 4 दिवसाची रजा टाकून ती आईबाबांची खूपच आठवण येतेय या सबबीखाली माहेरी नाशिकला गेली. तसं तिने अंकितला पण सांगितलं होतं. तो आनंदाने तयार झाला. म्हणाला, तेवढीच तुलाही विश्रांती. काही घाई नाहीये परतायची. वाटल्यास रजा वाढवून घे 2 दिवस. आधी येईन मी तुला न्यायला. काळजी नको करूस. छान एन्जॉय कर मैत्रिणींसोबत. आज भूप येईल तुला सोडायला. प्लीज रागावू नकोस हं. ती पाहतच राहिली दोन क्षण. हां, असा? माझ्या जाण्याचा आनंद की नसण्याचा? विचारातच पडली. तिला तिच्या विचारातच सोडून तो गेलादेखील ऑफिसला. संध्याकाळी भूप आला होता स्टेशनला सोडायला. तसं पाहिलं तर काहीच महिन्यांची सोबत या साऱ्यांची. पण तिचा पाय निघता निघेना घरातून. नाही म्हटलं तरी निरोप घेताना दाटलंच तिच्या डोळ्यात पाणी. नेहाला अभ्यासाच्या, आईंना रोज फोन करण्याच्या, पप्पांना त्यांचं डाईट औषधपाणी सांभाळण्याच्या तिच्या सूचना. संपेतो बाहेर भूप वाट बघत वैतागला. शेवटी एकदाची ती बाहेर पडली. पण तरीही स्टेशनला पोहोचून गाडीत बसून ती सुटेपर्यंत भूपशी गप्पा मारता मारता त्यालाही सांगणं चालूच होतं. हे नको, ते नको, असंच कर न तसंच कर. गाडी सुटली. आता मात्र तिला माहेरची ओढ लागली. खरंतर तिचं माहेरी जाणं सुखावहच असायला हवं होतं त्याच्यासाठी. पण तसं काहीही न होता उलट पावलोपावली ती नसण्याची जाणीव मात्र प्रकर्षाने होत होती. त्याचं त्यालाच कळत नव्हतं. हे असं का होतंय? ऑफिसमधून आल्या आल्याच सवयीनं तिला श्रुती, एक छानसा चहा गं अशी हाक देऊन तो फ्रेश व्हायला रूममध्ये गेला. फ्रेश होऊनही 10 मिनिटं निघून गेली तशी त्याने पुन्हा एक हाक दिली. भैय्या, अरे वहिनी माहेरी गेलीय, विसरलास का? बरं ऐक ना, चहा मी केलाय, सांग ना कसा झालाय? आत येतानाच नेहाने त्याला आठवण करून दिली. छे गं, विसरलोय कसला? म्हटलं बघू तुमच्या सवयी आहेत का जुन्या लक्षात? नव्या वहिनीने बदलल्यात ना तुमच्या, न माझ्याही. हे तो स्वतःशीच पुटपुटला. काही म्हणालास का भैय्या? बाहेर जाणारी नेहा थांबून म्हणाली. नाही नाही, तू जा. असंच एकदा कपडे सापडेनात म्हणून श्रुतीला हाका देऊन झाल्या. पण कपडे पुन्हा ती नसल्याच्या आठवणीसकट आईनेच दिले आणून. पप्पा दोन तीनदा म्हणाले की बरेच दिवस झालेत, खरंतर अवघे 2-3 दिवस तिला घेऊन ये आत्ता. त्यांच्या सांगण्यावरून फक्त मान डोलावून तो ऑफिससाठी बाहेर पडला. तसा तिचा फोन यायचा, गप्पाही व्हायच्या. घरच्यांशी तर नित्यनेमाने सुखसंवाद साधला जायचा. पण पट्ट्याने ती गेल्यापासून आपणहून नव्हताच केला कॉल. उगाच तिचा गैरसमज नको व्हायला. तशी तिची आठवण त्यालाही येतच होती. प्रसंगोपात नाही तर अगदी सतत. ह्या ना त्या कारणाने हटकून ती आठवायचीच. आत्ताही गच्चीत बसल्या बसल्या त्याला त्या गप्पा आठवत होत्या. शनिवारी ऑफिसमधून लवकर आला तो. घरात भूप एकटाच होता त्याच्या रूममध्ये. का रे, तू यावेळी घरात कसा? आज क्लास नाही? बंक मारला आज. का बरं? काही विशेष कारण? छे, सहजच. बरं बरं, पण बाकीचे सगळे कुठायत? अहं, आई माळव्यांकडे गेलीय. भिशी पार्टी आज तिकडेय. नेहाची ग्रुप डिस्कशन आहे. वहिनी अजून आली नाही ऑफिसमधून. आणि पप्पा नेहमीसारखे राजकीय चर्चासत्र विथ the great Rajabhau.
हं, कळलं बरं नाटक्या मला. तुझं चालू दे. मी जरा आराम करतोय वर. असं म्हणून तो फ्रेश व्हायला निघून गेला. आजची संध्याकाळ फारच छान आहे असं त्याला गच्चीत बसतानाच जाणवलं. मस्त आंघोळ केल्याने दमलेल्या शरीराला तरतरी आलेली. त्यात सुटलेला गार वारा न समोरचं दिसणारं लोभसवाणं सूर्यास्त. सगळं कसं छान जुळून आलं होतं. तेही अवचितच. आरामखुर्चीत बसून समोरचं दृश्य अनुभवताना तो कधी तिथंच पेंगवला कळलंच नाही त्याला. जाग आली तिचं केसांतून हळुवार फिरणारी बोटं नि श्रुतीच्या आवाजाने, काय हे, इथंच झोपलास होय? मी चहा आणला होता, घेणारेस ना? अरे, खरंच हवा होता चहा. डेस्परेटली नीड्स. Thanks हं. हो का? मग नाही देणार मी चहा. तू मैत्रीचा नियम मोडलास. ओह, सॉरी सॉरी. ए, पुन्हा तेच? कपाळावरची एवढीशी आठी नि चिडलेल्या चेहऱ्यावरही उठून दिसणारं नकळत हास्य आवडलं त्याला त्यावेळी. मनात विचार आला छान दिसते की ही. आपण पाहिलंच नाही कधी एवढं निरखून हिला. चहासोबत चर्चेचा विषय इथून तिथे फिरत होते. बोलता बोलता ती सहजच हातातला कप घेऊन उठली आणि कठड्याला रेलून उभी राहिली. तिच्या बोलण्याला हुंकार देण्यासाठी नजर वर करताच प्रकर्षाने जाणवली ती तिच्या केसांची घटलेली उंची. श्रुतू, केस कापलेस? कधी? त्याने आश्चर्याने विचारले. हो ना रे. सॉरी हं, बोलायचंच राहून गेलं. ऑफिसच्या धावपळीत मॅनेज करणं जमेनाच बघ. आईंना विचारून घेतले कमी करून. तसा मला काहीच प्रॉब्लेम नाहीये. पण यावेळी तू मोडलास नियम. यावर गालांना छानशा कळ्या पाडत ती हसली न तोही आपसुकच त्यात सामील झाला. त्याला हसताना पाहून येणाऱ्या नेहानं विचारलं तसा तो चपापला. नेहाच्या त्या प्रश्नाचं काय उत्तर द्यावं त्याला कळेना. तरीही वेळ मारून न्यायला म्हणून तो म्हणाला, काही नाही गं. असंच बसल्या बसल्या ऑफिसातल्या गमती आठवल्या. ए, मला पण सांग ना भैय्या. तो जे टाळू पाहत होता तेच त्याच्यासमोर दैत्य म्हणून उभं राहिलं तसं रागाचा खोटाच आव आणून तो ओरडला तिला, जा अभ्यास कर. म्हणे मला पण सांग. खिरापत आहे का वाटतं फिरायला. त्यावर एवढंसं तोंड करून ती निघून गेली बिचारी. तिला तरी काय कळणार की नुकतंच प्रेमात पडू पाहणाऱ्यांना ते दाखवण्यापेक्षा लपवायलाच जास्त आवडतं. आणि या साहेबांना तर नुकती कुठं लागण झालीये. अजून तर अख्खा सिनेमा पूर्ण व्हायचाय. ती गेली तशी तो पुन्हा आठवणीत बुडून गेला. त्याला आठवत होती नुकतीच आंघोळ करून आलेली ती. ओल्या केसांना आरशात पाहून पुसणारी. तिचं लक्षच नव्हतं त्याच्याकडे आणि तो हळूच एका डोळ्याने तिला दुरूनच तशी अनुभवत होता. असाच तो बराच वेळ गच्चीत तिच्या आठवणीत गुंग होता. आईच्या हाकेने तो तंद्रावस्थेतून बाहेर आला. काय गं, हाक मारलीस का आई? हो ना रे. अरे किती दिवस झालेत श्रुतीला जाऊन. कधी आणणार तिला परत? बाकी नाही तर किमान फोन तरी करतोस ना रोज तिला? पोर घरात नाहीये तर सगळं कसं सुनं सुनं वाटतंय बघ. सुनेनं कान भरलेले दिसतायत सासूबाईंचे, हो ना? छे, मुळीच नाही. आत्ता फोन केला तेव्हा कळलं की 2 दिवस काही बोलणंच झालेलं नाही तुझ्याशी म्हणून.
हो ना गं, थोडा बिझीच होतो ऑफिसच्या कामात. म्हणून नाही जमलं. सॉरी. करेन रात्री फोन. मग तर झालं. नक्की कर हं. आता बोलताना मला काही तिची तब्येत ठीक वाटली नाही. विचारून घे नीट. काय बाई तरी कमाल आहे तुझी. नुकतंच ना रे लग्न झालं तुझं. किती ओढ असते एकमेकांच्या सहवासाची. तुझं काळीज बिनसलंय का? असं पुटपुटत त्या किचनमध्ये शिरल्या. श्रू आजारी आहे. काय झालं असेल तिला? ठीक असेल ना ती? काही कमी जास्त तर नसेल ना झालं? एक साधा फोन करू नये तिने आपण आजारी आहोत हे सांगायला? एवढा कसला स्वाभिमान की इगो हर्ट होतो मला सांगताना? इगो तिचा नाही, तुझा हर्ट होतो अंकित. तिने तिचा स्वाभिमान कधीच बाजूला ठेवलाय तुझ्यासाठी. आठव बरं, ती गेल्यापासून एकदा तरी स्वतःहून फोन केलास का ते? नाहीच आठवणार, कारण आपण तसं काही केलेलंच नाहीये ना? आवाजाने दचकून तो जिन्यातच थांबला. वरच्या पायरीवर बसून अंकित त्याच्याच आत राहणारा पण आजवर क्वचितच त्याला भेटलेला त्याला खडसावून जाब विचारत होता. तुला येते तिची आठवण, खरंय ना? तिला भेटावंसंही वाटतं. आत्ता मगाशी तिच्याच आठवणींशी खेळताना नेहा मध्येच आली म्हणून चिडलास ना तिच्यावर? तुलाही जाणवतंय ना की श्रू तुला आवडायला लागलीय? तिने तुझ्या आयुष्याच्या एका कोपऱ्यात स्वतःची अशी जागा तयार केलीय म्हणून? मग कर तिला कॉल. जा तिला भेटायला, ये तिला घेऊन परत. तिच्याशिवाय तुझं जगणं पूर्ण नाही होणार दोस्ता. आण तिला परत. हा म्हणतो तिला परत आण, तो म्हणतो श्रावूची जागा ती घेऊच शकणार नाही. काय करू मी कळतच नाहीये. अशी द्विधा मनस्थितीत तो बराच वेळ घुटमळत राहिला आणि अनावधानाच्या एका क्षणी ध्यानीमनी नसताना त्याने श्रूला कॉल लावला होता. श्रू, काय झालं गं? बरी आहेस ना तू? आई सांगत होती तुला बरं नाही म्हणून. अंकित, अरे मी मम्मी बोलतेय. श्रुती नुकतीच झोपलीय रे. उठवू का तिला? नाही नाही, नका उठवू तिला. झोपू दे. मी नंतर कॉल करेन तिला. तिची तब्येत कशी आहे आता? आई म्हणाली की बरं नाहीये तिला. कामाच्या लोडमुळे मला 2 दिवस बोलता नाही आलं तिच्याशी. असू दे रे, तेवढं चालतंच. काळजी नको करूस, ती बरी आहे आता. थोडीशी कणकणी होती इतकंच. आणि होतं असं कधी कधी कामात गुरफटलं की. मी सांगेन तिला तुझा फोन येऊन गेला म्हणून. फोन ठेवला तेव्हा अंकित आरशातून त्याच्याचकडे पाहत गालात हसत होता. त्याची नजर म्हणत होती, वा बचमजी, जराशी पिन काय लावली, तुझ्या इगोचा फुगा तर फट्ट झाला. पण अंकित हार मानणारा नव्हताच. असा हसू नकोस गालात. तू जिंकलेला नाहीयेस. कारण मी श्रावूला विसरलो नाहीये. श्रूला आता फोन केला कारण मी तिला मैत्रीण मानलंय आणि मित्र असो वा मैत्रीण, काळजी तर वाटतेच ना? खांदे उडवत अंकित जसा आला तसाच निघून गेला. सकाळी ऑफिसची घाई न त्यात आईच्या हजार चौकशा. का रे, केलेलास का रात्री फोन तिला? बरी आहे ना ती? हो, केला होता फोन. पण बोलता नाही आलं गं. ती नुकतीच झोपलीय असं मला म्हणाल्या मम्मी. त्या उठवते म्हणत होत्या तिला. मीच नको म्हटलं. आज पुन्हा करेन फोन. Don't worry. एका बाजूला नाश्ता कोंबणी, दुसरीकडे तिच्या प्रश्नांची उत्तरं देणं चालूच होतं. अरे असा गनिमी मागे लागल्यासारखा काय करतो आहेस?
जरा नीट खा, व्यवस्थित उत्तर दे. आधीच उशीर झालाय. तू आणखी नको भर घालूस. नंतर बोलू. असं बोलतानाच लॅपटॉपची बॅग खांद्याला लावून तो बाहेर पडला देखील. याला ना कायमची घाई. अहो, तुम्ही काही बोलणार आहात की सगळ्यांचा मक्ता आपला मलाच दिलाय? त्याची नुसतीच चिडचिड चालू होती आणि पप्पांनी नेहमीसारखंच तिकडे कानडोळा केला. आयडा, नाश्ता दे ना, मी लेट होईन कॉलेजला. भूपचा असा लाडीक आवाज ऐकून तर त्यांच्या रागाचा पारा उतरण्याऐवजी वरच चढला. हवा तर घे आहे तिथे टेबलवर लावलेला. काळजी करणं सोडलंय मी आत्ता. त्या चिरफडत आत निघून गेल्या. हिचं काय बुवा बिनसलंय? अशा खाणाखुणा पप्पांकडे पाहत त्याने केल्या. तसे खोट्याच रागाने पप्पा त्याला ओरडले, लवकर नाही का उठता येत तुला? नंतर कशाला घाई करायची? त्याला हळूच डोळा मारत त्यांनी रागाची ॲक्टिंग कंटिन्यू केली, ती बिचारी किती दमते दिवसभर, याची काही पर्वाच नाही तुम्हा लोकांना. आता सून आली तरीही आहेच तिच्यामागे तुमची कटकट. तेवढ्यात सँडविच तोंडात कोंबणाऱ्या भूपला मागून प्रसंगात एंट्री घेणाऱ्या मातोश्री दिसल्या. डोळ्यांनी खाणाखुणा करून तो पप्पांना सांगू पाहत होता की अहो, तुमचं सोंग पकडलं जाणारे आता. पण स्वतःच्याच अभिनयावर खुश होत ते म्हणाले, तशी चांगली करतो मी ॲक्टिंग. त्याच्याच जोरावर तुमच्या आईला आजवर चकवू शकलो. नाहीतर मला हे असं चिडता, रागवता. कुठेय? खुर्चीतून उठून मागे वळणाऱ्या त्यांना रागाने लाल झालेला चेहरा घेऊन उभ्या असलेल्या आई दिसल्यानं त्यांची तंतरली. भूपचा आधार घ्यावा म्हणून ते त्याच्याकडे बघेपर्यंत पप्पा दुर्गासप्तशती म्हणायला सुरू करा, आता तीच तुम्हाला या संकटातून बाहेर काढेल. अशी सूचना देत उड्या मारत पसार झाला. ओम्या. अगं अगं मी त्याला समजावून सांगत होतो. त्यावर आधीच रेखीव असणाऱ्या आपल्या भुवया अधिकच आकसून त्या म्हणाल्या, हे असं? आता आपली खरंच धडगत नाही हिच्या तोफेपुढे हे लक्षात घेऊन ते गुडघ्यावर बसत म्हणाले, अच्छी शादी के लिए खुद को शेर समझो और पत्नी को शेरोवाली माता. त्यांच्या या आविर्भावावर तशाही स्थितीत आईंना हसू आलं. पप्पा. झकास हं तुमची ॲक्टिंग. या व्हिडिओला मी माझ्या फेसबुकच्या पेजवर अपलोड केलं तर किमान काही शे हजार लाईक तरी पडतीलच. जिन्याच्या कॉर्नरला उभा राहून आई-पप्पांचा हा सगळा सीन व्हिडिओ रेकॉर्ड करणारी नेहा त्या दोघांना काहीही बोलू न देता झटकन निघून पण गेली तिच्या ट्युशनसाठी. घाईघाईने ऑफिसात पोहोचलेल्या अंकितला त्याचीच वाट पाहणारे काजरे आणि सन्सचे क्लायंट दिसले. त्यांना त्यांच्या कंपनी आणि कारखान्यातलं जुनं झालेलं वर्किंग सॉफ्टवेअर काढून टाकून त्याजागी नवीन सॉफ्टवेअर इन्स्टॉल करायचं होतं. त्यांना उशीर होण्यासाठी सॉरी म्हणतच तो केबिनमध्ये शिरला. केबिनमधून इंटरकॉमवरून त्याने त्याच्या पीए मित्रालाही अपॉइंटमेंट कंटिन्यू करून बाकीच्या मॅनेज करायला सांगितल्या. मित्राने बॉसच्या सांगण्यावरहुकूम त्या दोघांना अंकितच्या केबिनमध्ये पाठवलं. अंकितने काजरेंच्या रिक्वायरमेंटवर चर्चा करण्यासाठी आपल्या तिन्ही टीमच्या टीम लीडरना केबिनमध्ये बोलावलं.
नॅमजीच्या नयना व मंजिरी या सॉफ्टवेअर क्रिएटर होत्या. डेटा कलेक्टर शची टीमचे धीरेश आणि चिन्मयी, सोबत इन्स्टॉलेशन टीम सन्निधचे संजीव आणि पुनीत या सगळ्यांसोबत तब्बल 2 तास काजरेंशी चर्चा चालू होती. ते दोघेही 2 तासानंतर अंकितच्या केबिनमधून प्रसन्न चेहऱ्याने बाहेर पडले. तातडीने मित्राच्या डेस्कवरचा इंटरकॉम वाजला. मित्रा, कॉन्फरन्स रूममध्ये 8 कॉफी रेडी करायला सांग. आपण लगेचच काजरेंच्या रिक्वायरमेंट संदर्भातली मीटिंग कंटिन्यू करतोय. आज दिवसभरातल्या उरलेल्या दोन मीटिंग त्या संध्याकाळनंतर होत्या, म्हणूनच त्यानं ही गडबड केली. पण या सगळ्यात गुंतवून घेण्यामागचं कारणच वेगळं होतं. त्याचा सगळा खटाटोप हा फक्त त्याला श्रुतीची आठवण येऊ नये यासाठी चाललेला होता. थोड्याच वेळात एकेक करत सगळेजण कॉन्फरन्स रूममध्ये जमा झाले. मित्राचं नोटपॅड, टीमचे 6 लॅपटॉप आणि ऑफिसबॉय नंदेशने आणून दिलेले 8 कॉफी मग यांच्या सोबतीनं प्रोजेक्टर ऑन करून चर्चेला सुरुवात झाली. शची टीमने काजरे आणि सन्सकडून त्यांच्या ऑफिसवर कारखान्याचा आलेला नकाशा प्रोजेक्टरवर अपलोड करून ठेवला. तिथल्या इन्स्टॉलेशनवर सन्निध टीम बोलणार होती. त्याआधी नॅमजीच्या नयना मंजिरी यासाठी लागणारं सॉफ्टवेअर कसं असावं ते सांगत होत्या. सर, काजरे आणि सन्सचं मार्केटमध्ये स्टिचड कपड्यांसाठी खूप नाव आहे. ते ऑफिसमध्ये यासंदर्भातली जी काही टेंडर्स मागवतात ती आपल्या सॉफ्टवेअरला कनेक्टेड असायला हवीत. जसं की कापूर, लोकर, रबर, लेदर अशा प्रकारचं रॉ मटेरियल, कारखान्यासाठी लागणाऱ्या मशिनरी, पॅकिंग व लोडिंग मटेरियल इत्यादी. नयना तिच्या वाक्याला जोडूनच मंजिरी म्हणाली, सोबतच जर आपण त्यात लोकल मार्केट आणि शेअर मार्केट ॲड करू तर सोन्याहून पिवळं. धीरेश म्हणाला, सर, बाय डिफॉल्ट त्याची टॅगलाईन यासाठी लागणारा डेटा कलेक्शन आणि त्याचं फिल्टरेशन माझी टीम करेल. माझी टीम त्या डेटाचं व्हेरिफिकेशन प्लस फॉर्म्युलेशन करून तो नॅमजी टीमला पास केला जाईल. चिन्मयी म्हणाली. आता मीटिंगच्या शेवटच्या मुद्द्यावर आली, जो सन्निध टीम पार पाडणार होती. पुनीत उभा राहिला आणि त्याने सगळ्यांचं लक्ष प्रोजेक्टरवर अपलोड केलेला काजरेंच्या नकाशावर नेलं. आमचं काम सगळ्यात शेवटी सुरू होतं. ज्यासाठी हा नकाशा इथे मागवलाय. हा काजरेंच्या शिलाई कारखान्याचा मॅप. हे त्यांचं प्रवेशद्वार, अर्थात फर्स्ट गेट. इथूनच गेट पास, एंट्री, मालवाहू गाड्यांची आवक जावक, तपासणी आणि कामगार या सगळ्यांची ये-जा होत असते. म्हणजे आपल्याला आपल्या आयडेंटिफिकेशन अँड सिक्युरिटी सिस्टीमची इन्स्टॉलेशन सर्वात आधी इथे करावी लागेल. फोटो, फिंगरप्रिंट या प्रकारच्या आयडेंटिफिकेशन सिस्टीम आता जुन्या झाल्यात. तर आपण इथे आयबॉल आयडेंटिफिकेशन किंवा unique code matching system install करूयात. म्हणजे it's my suggestion. What do you think sir? अचानक आलेल्या या प्रश्नात अंकित थोडा गडबडलाच, पण लगेचच स्वतःला सावरत म्हणाला, Yes, you are right Sanjeev. मलाही ही गोष्ट पटतेय तुझी. Sir, it's me Puneet. Sanjeev is sitting besides you. Oh, you guys are still active. I am just testing you. वैसे भी नाम में क्या रखा है, पहचाना तो काम ही जाता है. असं म्हणून त्यानं वेळ मारून नेली. You please continue Puneet. Yes sir. आता आपण वळूया गेट नंबर 2कडे. इथे येऊन सगळ्या येणाऱ्या जाणाऱ्या मालवाहू गाड्या डिजिटल सिस्टीममधून तपासल्या जातील. आपण एंटर करूया आतल्या कटिंग युनिटकडे. इथे साधारण 100 माणसं 25 कटिंग मशीन सांभाळतात.
पैकी 15 मशीन्स या डिझायनिंग ड्रॉवर्स आहेत, तर उरलेल्या 10 या कटिंग मशीन्स आहेत. त्याच्या पुढचा युनिट आहे अरेंजर्स. इथे कापडाचे कापलेले तुकडे नीट अरेंज करून त्यांचे गठ्ठे बांधले जातात. हे गठ्ठे नीट रचून ते इंटरकॅरी व्हेईकलमधून पुढच्या स्टिचिंग युनिटकडे पाठवले जातात. इथे स्टिचिंगसाठी साधारण 250 मशीन्स आणि 200 कलेक्टर्स आहेत. हे कलेक्ट केलेले स्टिचेड कपडे डिफेक्ट फाइंडरमधून पाठवून त्यातले डिफेक्टिव्ह पीस वेगळे करून चांगले पीस पॅकिंग डिपार्टमेंटला पाठवले जातात. पॅकिंग युनिटमधून लोडिंग युनिटमध्ये आलेले बॉक्स नंबर आणि अंटरवाईज अरेंज करून गाड्यांमध्ये भरले जातात, जे पुढे त्या त्या रिटेलर्सकडे पाठवले जातात. पुनीत मॅपमधून सगळा कारखाना टीमच्या नजरेसमोर उभा करून खाली बसला आणि त्याची जागा संजीवने घेतली. तर टीम, पुनीतने आपल्याला काजरेंच्या कारखान्याची सफर घडवून आणली. आता आपण पाहूया की नॅमजी आणि सची टीमचं सॉफ्टवेअर आपण सिक्युरिटी सिस्टीम आपण काजरेंच्या ऑफिसमध्ये कुठे कुठे लावू शकतो. जसं पुनीत म्हणाला तशीच आयडेंटिफिकेशन किंवा युनिक कोड मॅचिंग सिस्टीम इथेही आपण एंट्री गेटलाच टाकू. त्यांच्या ऑफिसची डिपार्टमेंट म्हणजे हे रिसेप्शन, हा मीटिंग हॉल, ही अकाउंट रूम, ही बॉस केबिन आणि या बाजूला ही पॅन्ट्री प्लस रेस्ट रूम. इथे सगळीकडे आपण काही CCTV व स्पाय कॅमेऱ्यांच्या मदतीने सिक्युरिटी सिस्टीम इन्स्टॉल करू. कुठलंही डोअर हे विदाऊट आयडेंटिफिकेशनशिवाय ओपन होणार नाही. संजीव आणखीही काही सांगणार इतक्यात अंकितने त्याला थांबवलं. Guys, today's meeting is withdraw. आपण पुढचं डिस्कशन उद्या करू. तोवर तुम्ही तुमची तयारी करू शकता. ती सगळी बाहेर पडली तसा तो सगळ्यात शेवटी जाणाऱ्या मित्राला म्हणाला, एक स्ट्रॉंग कॉफी पाठवून दे इथेच. तो डोळे मिटून विचार करत होता. असा कसा आपण मघा पुनीत आणि संजीवच्या नावात घोळ घातला? नक्की काय विचार करत होतो आपण? आपण नाही, तू. कोण बोललं म्हणून त्याने डोळे उघडले तर समोर अंकित बसलेला. खरंच सांगतोय मी. तूच विचारात गुरफटला होतास श्रुतीच्या. श्रूच्या? तो हडबडलाच. पटकन सावरून म्हणाला, काहीही काय? तिचा विचार कशाला करेन मी? तेही ऑफिसमध्ये बसून. बरं मग सांग ना, तू कसला कोणाचा विचार करत होतास? मी ना तो? हा, काजऱ्यांच्या रिक्वायरमेंटचा विचार करत होतो. त्यावर खळखळून हसत अंकित म्हणाला, तरीच मघाशी सनीच्या टीम लीडरच्या नावाचा घोळ घातलास ना? एवढंच तर काजऱ्यांच्या विचाराचा विचार करत होतास तर मला सांग, पुनीत कुठल्या सिक्युरिटी सिस्टीम जुन्या झाल्या असं म्हणाला? आता मात्र अंकित अंकितच्या जाळ्यात पुरता अडकला होता. त्याला त्याच्या या प्रश्नाचं उत्तरच सापडेना. त्याला असा गप्प झालेला बघून अंकित म्हणाला, तू माझ्यापासून काहीही लपवू शकत नाहीस, कारण माझ्याइतकं तुला कोणीच ओळखत नाही. मला हेही माहितीये की तू मघाशी श्रूचाच विचार करत होतास. आज तिला जाऊन पुरे 6 दिवस झालेत. माझ्या हट्टापायी म्हणून तू परवा तिला फोन लावलास. ती आजारी होती म्हणून बोलू शकली नाही म्हणून तू काही काल तिला परत फोन केलास का? नाही केलास. वर येताना आईशी खोटं बोललास की लावला होता फोन म्हणून. तुझं तुला तरी कळतंय का तुझं काय चाललंय ते? मला तर वाटतंय की तुझी गत तुझं माझं जमेना आणि तुझ्यावाचून करमेना तशी झालीय. का मान्य करत नाहीस ती हळूहळू आवडायला लागलीय तुला. तुझ्या मनातली श्रावूच्या नावाची खोली आता श्रूच्या नावावर होतेय. इतक्यात नंदेश कॉफी घेऊन आत आला. त्याने कॉफी त्याच्यासमोर ठेवली आणि आल्या पावली बाहेर गेला. पण जाताना त्याच्या चेहऱ्यावर काहीतरी विचित्रच भाव होते. आत मात्र कॉफी येणाऱ्या अंकितच्या डोक्यात खूपशा गोष्टींचा गोंधळ उडाला होता. नंदेश बाहेर पडला तसे आपल्या चेअरवरून उठून मित्रा त्याच्याकडे गेली. काय रे नंदेश, इतका वेळ केबिनबाहेरच का थांबला होतास? दोन दोन वेळा तुला जा जा म्हणाले तर आपला तिथेच थांबलेलास? अहो मॅडम, सर आत कुणाशी तरी बोलत होते. म्हटलं उगाच मी आत गेलो तर त्यांना डिस्टर्ब व्हायचं. शिवाय कॉफी एकच आणलेली, दुसरी आणू की नको कळेना म्हणून बाहेरच थांबलो होतो. अरे तो फोनवर बोलत असेल. असेल बुवा, काय माहीत. मी आत गेलो तर आतमध्ये कुणीच नव्हतं. पण काय हो मित्रा? मॅडम, तुम्ही श्रावू आणि श्रूच्या नावाच्या ओळखता का? नाही बाबा, अशा नावाच्या कुणाला मी तरी ओळखत नाही. कशाला विचारलंस रे? काही नाही, ते आपले सर म्हणत होते की तुझ्या मनातली श्रावूच्या नावाची खोली श्रूच्या नावावर केली. नाही नाही झाली, नाही नाही होतेय. नंदेश, तू जा, तुझं काम कर जा. मोठ्या माणसांच्या गोष्टीत आपण जास्त लक्ष घालू नये. तो तिथून निघून गेला पण मित्राला जाता जाता श्रावू आणि श्रूच्या संभ्रमात टाकून त्याच विचारात मित्रा पॅन्ट्रीकडे वळली, जिथे बाकीची टीम मीटिंगनंतर रिलॅक्स करत होते. 6 जणांच्या टेबलला बसून त्यांची गप्पांची मैफिल रंगली होती. आधी सगळी चर्चा काजरींच्या ऑर्डरची झाली होती. तेवढ्यात नंदेश आत आला आणि त्याने सगळ्यांना कॉफी सर्व्ह केली. नंदेशला बघून मंजिरीने विचारलं, काय रे, आज तू एकटाच? प्रियांका कुठंय? तिची आज परीक्षा आहे ना? बरं, माझ्यासाठी एक व्हेज सँडविच आणतोस प्लीज? तिची ऑर्डर घेऊन नंदेश किचनकडे गेला तसं तिनं आपला मोर्चा टीममेट्सकडे वळवला. काय रे, आज सरांनी अचानक अशी मीटिंग कशी विड्रॉ केली? आणि इतक्या वर्षात पहिल्यांदा सरांचं टीम मेंबरचं नावही चुकलं ना? चिन्मयीने पुसती जोडली. तसं मंजिरीचं सँडविच देऊन बाहेर जाणाऱ्या नंदेशला थांबवत धीरजने त्याला विचारलं, काय रे, सरांचा मूड बरा होता की विस्कटलेला? त्याचा प्रश्न बिचाऱ्याच्या डोक्यावरून गेला. तो गोंधळल्यासारखा तिथंच उभा राहिला. अरे नंदी, सर तुला ओरडले नाहीत ना? असं विचारतोय धीरेश. नैनानं धीरजचा प्रश्न विस्कटून सांगितला त्याला. ती एकटीच त्याला ती नंदी म्हणायची. नाही ओ नैना मॅडम, ते कसल्यातरी विचारात होते की कोणाशी तरी बोलत होते काय माहीत. पण ते जे काही बोलले ते कळलं नाही बघा. तो पुढे काही बोलणार इतक्यात आत आलेल्या मित्रानं त्याला अकाउंट डिपार्टमेंटच्या कॉफी रेडी करायला किचनला पाठवलं. अरे काही नाही रे, सर काहीतरी श्रावू आणि श्रूच्या खोली बदलण्याविषयी बोलत होते. त्याचं अर्धवट वाक्य तिने त्याच्या अनुपस्थितीत पूर्ण केलं. म्हणजे? एवढ्या वेळात संजीवनं पहिल्यांदाच तोंड उघडलं. नंदेश म्हणत होता की तो कॉफी घेऊन गेला तेव्हा सर कुणाला तरी म्हणत होते की तुझ्या मनातली श्रावूच्या नावाची खोली श्रूच्या नावावर झाली की केली की होतेय असं काहीतरी. त्याचं त्यालाच माहीत काय बरळत होता ते. तिने खांदे उडवले. श्रू म्हणजे आपल्या श्रुती मॅम तर नाही ना? नैनाचा तिलाच प्रतिप्रश्न. कोण श्रुती मॅम गं? मित्राचा अनभिज्ञ प्रतिसवाल. अगं श्रुती म्हणजे सरांची वाईफ. तुला नाही माहीत? तू नव्हतीस ना त्यांच्या लग्नाला? चिन्मयीचा सविस्तर इतिवृत्तांत. मग हे श्रावू प्रकरण काय आहे? अशा विचारात सगळेच पडले. तेवढ्यात अकाउंटवाल्यांना कॉफी सर्व्ह करून आलेला नंदेश मित्राला म्हणाला, मॅडम, तुम्हाला बॉसने केबिनमध्ये बोलावलंय. मी येताना तुमचा इंटरकॉम वाजत होता म्हणून तो उचलला. ओह शिट, आपण सगळे बराच वेळ इथे आहोत. असं म्हणत आधी मित्रा आणि तिच्या मागोमाग तिन्ही टीमचे मेंबर पण आपापल्या केबिनला पास झाले. उर्वरित कथा उद्याच्या भागात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.